माझे वडील कैलासवासी शंकरराव पाटील कौलवकर यांचे निकटवर्तीय तसेच राजकीय स्नेही आणि दिवंगत आमदार PN Patil साहेब यांचे राजकीय सोबती आदरणीय PD Dhundare साहेब यांचा अमृत महोत्सवी वाढदिवसाचा कार्यक्रम 1 मार्च रोजी पार पडत आहे. मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो. दिवंगत आमदार PN Patil साहेबांच्या सोबत काम करत असताना राधानगरी काँग्रेसची धुरा सांभाळण्याचं काम धुंदरे साहेबांनी या ठिकाणी अतिशय मनापासून केलं आणि म्हणूनच कोणतंही वादळ जरी आलं तरी राधानगरी काँग्रेसचं अस्तित्व अबाधित राहिलेलं आहे. भोगावती कारखान्यामध्ये काम करत असताना, गोकुळ दूध संघामध्ये काम करत असताना, पक्ष बळकटीचं काम करत असताना धुंदरे साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि म्हणूनच राधानगरी काँग्रेस असू दे किंवा भोगावती परिसरातले काँग्रेस असू दे, हे बळकट करण्याचं काम धुंदरे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. अशा या व्यक्तिमत्वाला मी मनापासून एक तरुण कार्यकर्ता या नात्याने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतो. नमस्ते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.